पुण्यामधून एक अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली. म्हणजे ज्या बेडवरती पती झोपलेला होता त्याच बेडच्या आत त्याच्या बायकोची बॉडी सापडली होती. नवरा मात्र बायको गायब झाली म्हणून तिला शोधत होता. आता ज्यावेळेस ती बॉडी समोर आली, ते प्रकरण समोर आलं, त्यावेळेस त्या पतीची अवस्था काय झाली असेल याचा विचार करा. नमस्कार, DSD मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण चाललेलो आहोत पुण्यामध्ये. पुणे आहे त्या ठिकाणचं हडपसर आहे आणि हडपसर या ठिकाणचं फुरसुंगी आहे. फुरसुंगी या ठिकाणचं हुंडेकर वस्ती आहे, त्या ठिकाणचं अष्टविनायक कॉलनी आहे, त्या ठिकाणचा बिल्डिंग जे आहे त्यातला तिसरा मजला आहे आणि त्या ठिकाणी एका घरामध्ये पती आणि पत्नी भाड्यानं राहत आहेत. पतीचं नाव आहे उमेश पवार आणि पत्नी जे आहे त्यांचं नाव आहे स्वप्नाली उमेश पवार आणि त्यांचं वय साधारण 24च्या आसपासचं आहे. आता यांच्या लग्नाला साधारणपणे 4-5 वर्ष झालेली आहेत. उमेश जे आहेत ते वाहन चालक आहेत, कॅब चालवत आहेत आणि त्या उत्पन्नावरती त्यांचा उदरनिर्वाह चालू आहे. ते जे आहे ते रोज कामावरती जात आहेत आणि घरी पत्नी एकट्या असतात. आता उमेश नेहमी त्यांना आता शेवटी ड्रायव्हरचं काम आहे, त्याच्यामुळे फार अगदी दूरदूरचे त्यांना कधी कधी 2-2 दिवस बाहेर थांबायला लागतं, कधी कधी त्याच दिवशी माघारी यायला लागतं, कधी कधी काम पण मिळत नाही, अशा पद्धतीच्या गोष्टी असतात. पण हे सगळं चालू होतं. अर्थात हा प्रत्येक ड्रायव्हरच्या जीवनाचा भाग आहे आणि ते ड्रायव्हर मंडळी किंवा त्यांचा परिवार जो आहे ते सगळं हे आनंदाने स्वीकारतात आणि ते आनंदाने जीवन जगतात. तर तारीख आहे 8 नोव्हेंबर 2024, वार होता शुक्रवार. आता उमेश पवार जे आहेत त्यांना एक काम मिळालेलं होतं. त्यांना प्रवासी घेऊन बीडला जायचं होतं आणि यासाठी मग उमेश यांनी त्यांचं सगळं आवरलं आणि ते आपल्या कामाच्या निमित्ताने बीडकडे निघालेले आहेत. शुक्रवारी सकाळी 5च्या सुमारास बीडला त्यांचा प्रवास चालू झाला. घरी पत्नी होत्या आणि दिवसभर इकडं पती जे आहेत त्यांनी त्यांचं काम केलं, ते बीडपर्यंत पोहोचले आणि पुण्याच्या बाहेर गेलेले होते. तिथं पोहोचल्यानंतर साधारणपणे काही वेळानंतर, काही तासानंतर त्यांनी पत्नीला फोन लावला किंवा पोहोचलो म्हणून किंवा काय, मात्र पत्नीनं तो फोन उचलला नाही, संपर्क झाला नाही. आता पत्नी घरीच आहे आणि फोन उचलला नाही, त्यामुळे पतीला काळजी वाटायला लागली. त्यानंतर परत त्यांनी फोन लावला, परत फोन लागला नाही, संपर्क झाला नाही. आता मात्र काळजीचं रूपांतर जास्तच काळजीमध्ये झालं आणि मग उमेश यांनी त्यांच्या मित्राला फोन लावला आणि सांगितलं की तुम्ही घरी जाऊन बघा की सगळं ठीक आहे का. मित्र जे आहेत ते साधारण त्यानंतर मित्रांना सांगितल्यानंतर ते घरी आले. घरी आले तर बघितलं घर बंद होतं. आता घर बंद होतं, मोबाईल बंद होता, त्याच्यामुळे पतीची काळजी अजूनच वाढली. बरं, म्हणजे पत्नीला जर बाहेर कुठं जायचं असेल तर तिने सांगून जाईल, पण तशी तिनं सांगितलेलं नाही, म्हणजे नक्की गेली कुठं. आणि आजपर्यंत पत्नी असं बाहेर कुठंही न सांगता गेलेली नाही, त्यामुळे ही काळजी वाढलेली होती, मनाला हुरहुर लागलेली होती. आता उमेश यांनी त्यांचं काम आटोपलं आणि बीडवरून ते घराकडे निघाले. संध्याकाळच्या काळा सुमारास ते घरी पोहोचले. घरी आल्यानंतर त्यांना दरवाजा बंद होता, दरवाजाला कडी लावलेली होती आणि त्यानंतर मग त्यांनी दरवाजा उघडला. <clears throat> पण घरी बायको नव्हती. त्यानंतर आता पुन्हा प्रश्न पडला की बायको नक्की गेली कुठं? तिचा शोध घ्यायला सुरुवात झाली. एक तर कॉन्टॅक्ट होत नव्हतं, मग पत्नी कुठं काय म्हणजे शेजारी पाजारी वगैरे सगळीकडे चौकशी केली होती, मात्र सकाळपासूनच कुणीही त्यांना पाहिलेलं नव्हतं. आता उमेश यांनी मग त्यांच्या नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, बाकीच्यांकडे पण चौकशी केली होती आणि ती रात्र तशी उलटली, पण तपास काय लागला नाही. दुसरा दिवस उजाडला आणि त्यानंतर आता रात्रीचं पती त्या एका सोफा कम बेड, म्हणजे ज्याच्यामध्ये सोफा पण असतो आणि बेड पण असतो, तर अशा पद्धतीच्या सोफा कम बेडवरती ते झोपले. आणि त्यानंतर शनिवारी 9 नोव्हेंबर 2024चा दिवस सकाळी उमेश पत्नीला एक तर शोधत होतेच, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत होतेच, पण त्यांच्या असं लक्षात आलं की घरामधले दागदागिने आणि रोख रक्कमसुद्धा गायब झालेली आहे, ठिकाणावरती नाही. हे पाहिल्यानंतर मात्र पती हादरलेला आहे. म्हणजे घरामध्ये चोरी झाली, दरोडा पडला, बायकोचं अपहरण झालं की घातपात झाला की अजून काही घडलं. मनामध्ये नाना शंका, नाना प्रश्न निर्माण व्हायला लागलेले होते आणि पती त्याच्या पद्धतीनं ते शोध चालूच होता. आता पत्नीच्या मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्या गायब झालेल्या होत्या. आता अजून कुठं कुठं ठेवलेल्या असतील, त्याच्यामुळे त्यांनी ते बघण्यासाठी म्हणून सोफा कम बेड जे आहे तो उघडला. तो उघडल्याबरोबर पती किंचाळलेला आहे. किंचाळण्याचा आवाज ऐकून शेजारी पाजारी त्या ठिकाणी आले आणि ते घरातलं दृश्य बघून सगळे हादरले होते, कारण त्या बेडमध्ये त्या पत्नीचा मृतदेह पडलेला होता. आता हे पाहिल्यानंतर मात्र <clears throat> डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. पाठीमागच्या काही तासापासून ज्या पत्नीला पती शोधत होते तर ती पत्नी त्या ठिकाणी मृत अवस्थेमध्ये पडलेली होती. त्यानंतर हडपसर पोलिसांना वगैरे हे कळवण्यात आलेलं आहे आणि पोलीस पण त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बॉडी बाहेर काढण्यात आलेली आहे आणि पाठीमागच्या म्हणजे 24 तासामध्ये जे काही घडलं ते सगळं त्या पतीनं पोलिसांना सांगितलेलं आहे. पोलिसांनी घराची सगळी तपासणी केली आणि आता जी कायदेशीर कारवाई आहे ती कारवाई चालू झालेली होती, तपास चालू झालेला होता. उमेश पवार यांनी फिर्याद दिलेली होती पत्नीच्या हत्येची. अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला होता आणि तपासाला गती मिळालेली होती. सोसायटीमध्ये सुरक्षा रक्षक नव्हता किंवा ना CCTV वगैरे तसं काही नव्हतं आणि घराच्या बाहेर त्या आजूबाजूला जे काही CCTV लावलेले होते किंवा घराकडे येताना जाताना वगैरे, तर या संदर्भात पोलिसांनी चौकशी करायला सुरुवात केलेली आहे, तपासाला सुरुवात केलेली आहे. मग तिथे CCTV वगैरे बघितले, तांत्रिक तपास सुरू केला. त्यानंतर शेजारची मंडळी वगैरे यांच्याकडे सुद्धा माहिती घ्यायला सुरुवात केली. मात्र हातामध्ये काहीही पुरावा लागलेला नव्हता आणि तो दिवस तसाच लोटलेला होता. आता हडपसर पोलिसांना आता सुरुवातीला ज्यावेळेस एखाद्या घरामध्ये पत्नीची हत्या होते त्यावेळेस साहजिकच आहे, घरातील जी मंडळी असतात त्यांच्यावरती संशय येतो. आता याच काळामध्ये पोस्टमार्टम अहवाल म्हणजे पोस्टमार्टमकडून माहिती मिळाली पोस्टमार्टमच्या माध्यमातून की गळा दाबून हत्या करण्यात आलेली आहे आणि गळ्यावरती नखाच्या खुणा वगैरे आढळलेल्या होत्या. आता ही हत्या कोणी केली होती, का केली होती, तर याच्यामध्ये आता घरातल्या व्यक्तीचा हात असण्याची किंवा जवळची व्यक्ती असण्याची शक्यता होती, कारण घरामध्ये फोर्स एंट्री झालेली नव्हती. म्हणजे जो कोणी हत्यारा आहे, जो कोणी मारेकरी आहे, तो मारेकरी या पत्नीच्या ओळखीचा असावा असं प्रथमदर्शनी वाटत होतं. आणि पतीवरती संशय होता, पण पती मात्र त्या काळात त्या सुमारास पुण्यामध्ये नव्हता असंही समोर आलेलं होतं. मग खुनी कोण होता? आणि ह्या सगळ्यांबद्दलचं आता माहिती घ्यायला सुरुवात केली होती. श्वान पथक घटनास्थळी आलेलं होतं, श्वान पथकाने मार्ग काढलेला होता, बोटांचे ठसे वगैरे पण घेतलेले होते आणि त्याच परिसरामध्ये राहत असणारी एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीवरती संशय होता आणि त्या ठिकाणी पण पोलीस पोहोचले होते, पण ती व्यक्ती गायब झालेली होती आणि तपासाची चक्र फिरायला लागलेली होती आणि लवकरच आता या घटनेचा उलगडा होईल. ही घटना घडली आणि त्यानंतर मी तुमच्यासमोर ती मांडलेली आहे. पण याबद्दलचे आता याचा दुसरा बाकी, ही घटना कशी घडली होती, कोणी घडवली होती आणि का घडवली होती याचा तपासांती जी माहिती समोर येईल त्यावरती आपण नंतर बोलूया. तर तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची काय अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.